बडनेरा येथे 22 ऑगस्ट रोजी झालेल्या अतुल ज्ञानदेव पुरी यांच्या निर्घृण हत्येनंतर संपूर्ण गोसावी समाजात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. पोलिसांनी गुन्हा उघडकीस आणून आरोपींना अटक केली असली तरी अजूनही या हत्येमागील मुख्य सूत्रधार पोलिसांच्या गळाला लागला नाही. याच पार्श्वभूमीवर हिंदू धर्म गुरु दशनाम आखाड्याच्या वतीने बडनेरा पोलिसांना निवेदन देत या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे देण्याची मागणी करण्यात आली असून योग्य दिशेने तपास न झाल्यास ठिय्या आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
बडनेरा परिसर हादरवून सोडणारी ही घटना 22 ऑगस्ट रोजी सकाळी घडली. जुनी वस्ती परिसरातील माताफैल नजीक पवारवाडी रस्त्यावर कार्यरत विद्यालय कर्मचारी अतुल ज्ञानदेव पुरी यांचा त्यांच्या मेवण्यानेच 5 लाखांची सुपारी देऊन भाडोत्री गुंडांकडून खून घडवून आणला. पोलिसांनी अवघ्या 22 तासात गुन्हेगाराला गजाआड केले आणि गुन्ह्याची कबुलीही मिळविली. मात्र या हत्येमागील मुख्य सूत्रधार अजूनही फरार असून त्याला पकडण्यात पोलिसांना अपयश येत आहे. हत्येप्रकरणातील तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत खऱ्या सूत्रधाराला कोण खतपाणी घालत आहे याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी हिंदू धर्म गुरु दशनाम आखाडा शाखा पुणे यांच्या वतीने करण्यात आली आहे. पुणे जिल्हाध्यक्ष महेंद्र गिरी यांच्या नेतृत्वाखाली आखाड्याच्या पदाधिकाऱ्यांनी व मृतकाच्या नातेवाईकांनी बडनेरा पोलीस स्टेशनला भेट देत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांना निवेदन सादर केले. या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे देऊन पारदर्शक न्याय व्हावा, अन्यथा ठिय्या आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी आखाड्याचे पदाधिकारी, गोसावी समाजातील नागरिक व अतुल पुरी यांच्या कुटुंबियांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आखाड्याचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गिरी यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले की पोलिसांचा तपास योग्य दिशेने नाही, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू.
काय आपली मागणी काय नेमकी या प्रकरणात?
माझी सर्व गोसावी समाजावतीने एवढीच मागणी राहील की या प्रकरणाला होऊन एक महिना उलटून गेला आहे, तरी पण याचा मास्टर माइंड कोण आहे ते अजून पोलीस प्रशासनाला सांगता आले नाही आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की ज्यांच्या घरी हे कृत्य घडले त्यांच्या घरचे लगेच ड्युटीवर कसे जातात, त्यांना मोबाईल कसेच रिटर्न दिले जातात, याचं पण कुठेतरी प्रशासनाने लक्ष घातलेलं पाहिजे. कारण मर्डर होणे हा पूर्वनियोजित प्लॅन असू शकतो, कारण 27 वार झालेले आहेत, अतिशय भयानक पद्धतीने वार झालेले आहेत. तर माझी आपल्या न्यूज माध्यमातून मी एवढंच सांगेल की आपण आमच्या अंत पाहू नका, आम्हाला न्याय हवा आहे. जर आम्हाला न्याय जर नाही मिळाला आहे तर आम्ही पूर्ण आमचा गोसावी समाज पेटून उठेल. तर आम्ही आपल्या न्यूज चॅनलच्या वतीने एवढीच विनंती करतो की या दोघी बहिणींचा भाऊ गेला आहे, आमच्या समाजाचा एक समाजभूषण गेलंय, तर शासनाने आम्हाला योग्य ते शासन करून द्यावं, अन्यथा आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर याचं ही आंदोलन करू. मी आपल्या न्यूजच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो. बरोबर बोललात, जेव्हा आम्ही त्यांना विचारण्यात आले काही बेसिक क्वेश्चन आम्ही त्यांना विचारले की सर आपण तपास कुठपर्यंत आला, तर त्यांनी आम्हाला पॉझिटिव्हली ॲन्सर दिलेत, पण काही गोष्टींमध्ये तफावत आम्हाला आढळलेली आहे. कारण आधी ते बोललेत की आम्ही मोबाईल जप्त केलेत, नंतर बोलले की मोबाईल आम्ही त्यांना रिटर्न दिलेत, नंतर आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही जाब घेतलेला आहे का, तर ते म्हटले त्यांची मानसिक स्थिती बरोबर नाही आहे, तर आम्ही नंतर घेऊ. म्हणजे आम्हाला थोडंसं याच्यात शब्दाची विसंगती दिसते. आणि दुसरी मुळात गोष्ट की बहिणींचा जबाब त्यांनी अजून का घेतलेला नाही आहे. तर मला एवढंच सांगायचं की आम्ही आपल्याला ब्लेम करत नाही आहे, पण आम्हाला शासन हवं आहे. कारण या प्रकरणामध्ये उडवाउडवीची आमच्यापर्यंत उत्तर आली की बाबा 5 लाखामध्ये मॅनेज झाले, कोणी 10 लाखामध्ये मॅनेज झाले, तर खरंच ही वस्तुस्थिती आहे का? अगर वस्तुस्थिती जर असेल तर आम्हाला जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे निवेदन द्यावं लागेल, SP साहेबांना निवेदन द्यावं लागेल, DYC साहेबांना निवेदन द्यावं लागेल, कारण आम्हाला न्याय हवा आहे. आम्हाला जर न्याय मिळत नसेल तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आमचा गोसावी समाज पेटून उठेल.
अतुल पुरी हत्येप्रकरणी पोलीस तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून गोसावी समाजात तीव्र संताप आहेत. खऱ्या सूत्रधाराला अटक व्हावी आणि या प्रकरणाचा पारदर्शक तपास व्हावा यासाठी समाज आता लढाईच्या तयारीत आहे. पाहावे लागेल की पोलीस प्रशासन यावर काय भूमिका घेतात आणि हा तपास सीबीआयकडे देण्यात येतो का.